नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर मिथुन राशीचे जातक असाल तर आज आपण बोलणार आहोत मिथुन राशीच्या भाग्यस्थानाचे स्वामी शनी महाराज हे वक्री होऊन आता मार्गी होणार आहेत. उलट चाल ते चालत होते, आता ते सरळ चाल चालणार आहेत. 28 नोव्हेंबर 2025 पासून 27 जुलै 2026 पर्यंत हा काळ असणार आहे त्यांच्या मार्गी असण्याचा. आणि या सगळ्या गोष्टींचा तुमच्या जीवनात काय परिणाम होईल, तुमच्या जीवनात कोणते मोठे बदल होणार आहेत, याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, शनी महाराज तुमचे भाग्येश आहेत, म्हणजे भाग्येशाची सरळ चाल तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन घेऊन येते. पहिली गोष्ट म्हणजे सध्या ते तुमच्या कर्मभावात विराजमान आहेत आणि 28 नोव्हेंबरपासून शनी मार्गी होताच नोकरीत असलेला ताणतणाव, प्रमोशनमधील अडथळे, नवीन नोकरी मिळण्यात येणाऱ्या समस्या किंवा सध्या जर नोकरी नसेल तर त्यासुद्धा समस्या, या सर्वांपासून तुम्हाला मुक्त करण्याची जबाबदारी आता शनी महाराज स्वतः घेणार आहेत. जर तुम्ही व्यवसाय करत असाल, पैसे कुठे अडकलेले असतील, काही डील्स तुमच्या होत नसतील किंवा मोठा टेंडर मिळण्याबाबत काही गोष्टीमध्ये अडथळत असतील किंवा अडथळे येत असतील तर या सर्व अडथळ्यांचा अंत आता होणार आहे. शनी महाराजांच्या तीन दृष्ट्या अत्यंत प्रभावी असतात. ते ज्या भावात बसतात तो भाव, तसेच त्यांची तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी ज्या भावावर पडते त्या सर्वांवर त्यांचा प्रभाव होतो. तिसरी दृष्टी द्वादश भावावर पडते. हॉस्पिटलायझेशन, खर्च, अनावश्यक खर्च, पैसा कुठे जातोय हे न समजणे, या सर्वातून आता मुक्ती होईल. सेव्हिंग आणि बँक बॅलन्स वाढतील. विदेश संबंधित कामं, नोकरी किंवा सेटलमेंटची इच्छा असल्यास त्यातही तुमची प्रगती होईल. कोर्ट कचेरीचे प्रकरणं, लिटिगेशनच्या तक्रारी, तुम्ही योग्य असाल तर या काळात निश्चित तुमची सुटका होईल आणि विजय होईल. सातवी दृष्टी चतुर्थ भावावर. हे घराचे, वाहनांचे, जमिनीचे, जनतेच्या मनाचे, आईच्या आरोग्याचे स्थान असते. मातेसोबतचे तणाव मिटतील, घर, गाडी खरेदीचे अडथळे दूर होतील, पितृसंपत्तीवरील प्रश्न आता सुटतील, जनमानसात प्रतिष्ठा वाढेल. दहावी दृष्टी सप्तम भावावर असते. दाम्पत्य जीवनातील तणाव कमी होतील, पार्टनरशिपमध्ये स्थिरता, व्यवसायातील फसवणूक किंवा अंडरस्टँडिंगमधील समस्या आता दूर होतील, दैनिक रोजगारात वाढ होईल. शनी तुमचे भाग्येश असल्याने या काळात भाग्य पूर्णपणे तुमच्या पाठीशी राहील. शनी अष्टमेश सुद्धा आहेत, त्यामुळे मानसिक तणाव, डिप्रेशन, अपेक्षेप्रमाणे परिणाम न मिळणे हे सर्व आता हळूहळू कमी होईल. परंतु एक प्रश्न आता कायम राहतो, सर्वच मिथुन राशीवाल्यांना सारखेच फळ मिळतात का? कारण ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीत कसे बसले आहेत यावर ते पूर्णपणे अवलंबून असते, म्हणून प्रत्येकाला एकसारखे फळं मिळत नाही. यासाठी आपली प्रत्येकाची कुंडली ही वेगवेगळी असते. शनी महाराज जर सहाव्या भावात नसतील, आठव्या भावात नसतील किंवा 12व्या भावात नसतील तर चांगले फळं मिळतील. जर या चार ठिकाणी शनी असतील तर मग काही उपयोग नाही, अशुभ फळं सुरू राहतील, शनी चांगले फळं देत नाहीत.
तुम्ही उपाय करावेत, मंत्रजप करावे, ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा, शनी चालिसाचे पठण करावे, याने खूप फायदा होतो. मिथुन राशीसाठी शनीची ही सरळ चाल अत्यंत प्रभावी आहे आणि परिवर्तनकारी आहे. कोणाला लाभ मिळेल कोणाला नाही हे तुमच्या कुंडलीच्या स्थानावर अवलंबून असते. म्हणून आपली कुंडली नक्की चांगल्या ज्योतिषाकडून चेक करून घ्यावी. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.